माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज शिवजागर शंकराचे गाणे. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव माझ्या कुंकवाच्या धण्याला. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नामाचा जप मी जपीन, तुझ्या नामाचा जप मी करीन. बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, बेल दवणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. दया दुधाने अंघोळ मी घालीन, दया दुधाने अंघोळ मी घालीन, अभिषेकाचा पूजा मी करीन, अभिषेकाची पूजा मी करीन. बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. 16 सोमवार व्रत मी करीन, 16 सोमवार व्रत मी करीन, शिवलीलामृत मी पठण करीन, शिवलीलामृत मी पठण करीन. बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. देवाऱ्यात तुला मी पूजीन, देवाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमुख मूळ तुझे पाहीन, चंद्रमुख मूळ तुझे पाहीन. बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. रुद्राक्षाच्या माळा मी गळ्यात घालीन, रुद्राक्षाच्या माळा मी गळ्यात घालीन, बाळी तुझ्या मी भस्म लावीन, बाळी तुझ्या मी भस्म लावीन, बाळी तुझ्या मी भस्म लावीन. रुद्राक्षाच्या माळा मी गळ्यात घालीन, रुद्राक्षाच्या माळा मी गळ्यात घालीन, बाळी तुझ्या मी भस्म लावीन, बाई तुझ्या मी भस्म लावीन. बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, बेलदोणा वाहीन तुझ्या चरणाला, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाच्या धण्याला. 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.